नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज सहा आणि सात तारीख, तर सहा आणि सात तारखेला सध्या तरी एकदम जोरदार असा पावसाचा अंदाज नाही, परंतु पावसाच्या सरी ह्या अधूनमधून येण्याचा अंदाज आहे. तर या पावसाच्या सरी अधूनमधून येणारे कोणते जिल्हे आहेत? तर शेतकरी मित्र, तसे पाहिलं असता नाशिक, मुंबई, पालघर, पुणे या ठिकाणी सर्वसाधारण पावसाच्या पाऊस पडत राहणार आहे. आणि इकडे पाहिलं असता नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाचा अंदाज आहे सहा आणि सात तारखेला. आपण पाहतात शेतकरी मित्र, सात तारखेला पाहिलं असता अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये तसेच चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. परंतु इकडे पाहिलं असता सोलापूर सोला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस जवळपास पाहिला असता लातूर, नांदेड या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाचा सरी येणार आहे सात तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो पाहिला असता सहा तारखेला, सहा आणि सातला, सहा सहा तारखेला जवळपास पाहिला असता संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड, सोलापूर या भागामध्ये सहा तारखेला सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर, अमरावती या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, पाऊस हा सध्या तरी एकदम एकदम मोठा पाऊस पडण्याचा अंदाज नाही, कारण वातावरण हे पूर्ण ढगाळ राहणार आहे आणि थोडाफार पण पावसाच्या सरी येणार आहे, कारण हवेचा दाब हा एकशे चार ते एकशे सहा आहे. फक्त तसे पाहिलं असता जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये हवेचा दाब एकशे दोन इतका झाला आहे. त्यामुळं येत्या सहा तारखेला म्हणजे आज सहा तारखेला जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये जोरदार पाऊस पडेल. परंतु संभाजीनगर, बीड, लातूर, अहमदनगर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे, तुरळक सरी पडण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, हाच पाऊस येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये बीड बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस त्या एकदम नॉर्मल पावसाच्या सरी अशा पडणार आहे. परंतु नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी जोरदार त्यात सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि इकडं पाहिलं असता अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये येत्या दोन तीन दिवसामध्ये नागपूर आणि चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि तसेच नांदेड, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण येत्या दोन दिवसात म्हणजे सहा सहा आणि सात तारखेला सर्वसाधारण पाऊस जास्त पडण्याचा अंदाज आहे. पण पाऊस हा एकदम जोरदार असा नाही, तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात ठेवायचा आहे. का तर हा पाऊस जरी कमी असला तरी शेतीला चांगली मशागत आणि शेतीच्या पिकांना उपयुक्त असा हा का तर शेतीला उन्हाची देखील आवश्यकता आहे. काही ठिकाणी ऊन पडणार आहे तर काही ठिकाणी एकदम ढगाळ असे वातावरण राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपला हवामान अंदाज रोजची रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.